सकाळीच डाळ तांदूळ 2-3 वेळा स्वच्छ धुवून मी भिजत ठेवले होते आणि संध्याकाळी त्याचं वाटण काढून घेतलं. संध्याकाळी वाटण काढल्यानंतर दोजीन पण तिथे मध्ये लुडबुड करतच होती. बरं, ऐन पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये इडलीचं पीठ फुलून येत नाही असं तुमचं होतं का कधी? मला एक ट्रिक सापडली, तुम्हाला हवं असेल तर कमेंट करा, नक्की सांगेन. बरं, हे असं सगळं इडली, चटणी, सांबार हे मी पटापट करून घेतलं. आता डिटेल व्हिडिओ मी केला नाही आहे, कारण मला हे सर्व आवरून दोजींना घेऊन स्कूलला पण जायचं होतं, शिवाय जेवण पण करायचं होतं. कारण आमच्याकडे इडली असली म्हणजे दुपारचं जेवण स्किप होत नाही. डाळ, भात, वरण, भाजी असं सगळं सागरसंगीत करावंच लागतं. तर मस्तपैकी मी नाश्त्यासाठी इडली, चटणी, सांबार केला. दोजींनी मग आजी आजोबा तिच्या फ्रेंडना ते शेअर केलं आणि मग येऊन स्वतः नाश्ता केला. आजकाल ती शेअर केल्याशिवाय खात नाही, ही गोष्ट मला फार आवडली. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ?